कपिल शर्माच्या कॅफेवरील गोळीबाराचा व्हिडिओ समोर, तो आला आणि धाड धाड गोळ्या झाडल्या. कॉमेडियन आणि अभिनेता असलेल्या कपिल शर्माच्या कॅफेवर गोळीबार झाल्याची धक्कादायक घटना घडली आहे. काही दिवसांपूर्वी त्याने कॅनडात हा कॅफे चालू केला. या कॅफेचे नाव त्याने कॅप्स कॅफे असं ठेवलं. कॅफे चालू केल्यानंतर अवघ्या काही दिवसातच तिथे गोळीबार झाल्यामुळे आश्चर्य व्यक्त होते आहे. मिळालेल्या माहितीनुसार गोळीबारात एकूण 10 ते 12 गोळ्या झाडण्यात आल्या आहेत. या घटनेचा व्हिडिओ आता समोर आलेला आहे. हरजीत सिंह याने हा हल्ला केला असला तरी यामागे त्याचा नेमका उद्देश स्पष्ट झालेला नाही. त्याला कपिल शर्माच्या कॅफेवरच गोळीबार करायचा होता की या गोळीबाराच्या माध्यमातून त्याला कपिल शर्माला फक्त धमकी द्यायची होती, हेही स्पष्ट झालेलं नाही. कपिल शर्माच्या कॅप्स कॅफे या कॅफेवर 9 जुलैच्या रात्री हा गोळीबार झालेला आहे. त्याने नुकतेच या कॅफेचे उद्घाटन केले होते. हा कॅफे म्हणजेच कपिल शर्माचा पहिलाच इंटरनॅशनल रेस्टॉरंट प्रोजेक्ट होता. गोळीबाराची ही घटना घडल्यानंतर तेथे पोलीस आणि फॉरेन्सिक टीम दाखल झाली. या घटनेची सखोल चौकशी केली जाते आहे. प्रत्यक्षदर्शींनी दिलेल्या माहितीनुसार एक हल्लेखोर कारमधून आला. कारमधून उतरून त्याने थेट गोळीबार चालू केला. तेथून फरार झाला. दरम्यान कपिल शर्मा याचा the Kapil Sharma show या कार्यक्रमाचे तिसरे पर्व 21 जून रोजी नेटफ्लिक्सवर आलेले आहे. असे असताना त्याच्या रेस्टॉरंटवर हा हल्ला झाला आहे. त्यामुळे आता या प्रकरणात नेमकं काय समोर येणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागून राहिलं आहे. Bureau report, SBN Marathi, Delhi.